नमस्कार, आज आहे 1 जानेवारी, नवीन वर्षाचा पहिला दिवस. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता बहिणींना मकर संक्रांतीचा बोनस मिळणार आहे. सर्व महिलांच्या खात्यामध्ये, सर्व बहिणींच्या खात्यामध्ये आता दुप्पट पैसे जमा होणार आहेत. सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ही सर्वात मोठी आणि ऑथेंटिक अपडेट असणार आहे. तर बघा, नवीन वर्षामध्ये आता लाडक्या बहिणींना लगेच जानेवारी महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ही सर्वात मोठी अपडेट आहे. सर्व महिलांसाठी खुशखबर, खुशखबर. तर बघा, आज तारीख आहे 1 जानेवारी 2025. नवीन वर्षाचा आज पहिला दिवस आहे. सर्व आपल्या प्रेक्षकांना तसेच आपल्या चॅनलच्या सर्व व्ह्युअर्सला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच बघा, नवीन वर्षाचा आज पहिला दिवस आहे. पहिल्याच दिवशी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. 24 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये जवळपास 2 कोटी 47 लाख महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले आहेत. आता महिलांना जानेवारी महिन्याच्या प्रतीक्षा आहे की त्या वाट पाहत आहेत की कधी जानेवारी महिन्याचे पैसे जमा होतील. तर बघा, लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता जमा, महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा. आता महिलांना लगेच जानेवारीचा हप्ता मिळणार. सर्व लाडक्या बहिणींना लगेच आता मकर संक्रांतीला हप्ता मिळणार. खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, महिलांच्या खात्यामध्ये आता जानेवारी महिन्याचा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. तसेच बघा, वर्ष 2024 संपलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी बघा 2024 वर्षाचा शेवट हा गोड झालेला आहे. कारण की सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जेवढे पण 2024 वर्षातील हप्ते होते लाडकी बहीण योजनेचे, ते सर्व हप्ते त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. महिलांना शेवटच्या महिन्याचा म्हणजेच डिसेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता मिळालेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या वर्षाचा शेवट हा गोड झालेला आहे. आता त्यानंतर बघा, सर्वात मोठी अपडेट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना यावर्षी 2024 मध्ये बघा 6 हप्ते त्यांच्या बँक खात्यात सरकारद्वारे जमा करण्यात आलेले आहे. महिलांना 6 हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत. आता महिलांना 7व्या हप्त्याचे सुद्धा पैसे मिळणार आहेत. कधी मिळणार ती सुद्धा अपडेट सांगतो. तर बघा, सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा, जुलै महिन्यापासून ते या ठिकाणी बघा, जुलै ते डिसेंबर महिन्यापर्यंतचे सर्वचे सर्व म्हणजे जवळपास 6चे 6 हप्ते महिलांना आता मिळालेले आहेत. आता महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे वर्ष 2025 मधील. तर या ठिकाणी बघा, सर्वात मोठी अपडेट, त्यासाठी सरकारला आतापर्यंत 21,000 कोटी रुपयांचा खर्च आल्याची असल्याची माहिती मिळत आहे. तर बघा, तुम्हाला जे 6 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत, जुलै महिन्यामध्ये ही योजना सुरू झाली होती आणि जुलै महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत बघा 6 हप्ते जमा झालेत. तर या योजनेसाठी किती खर्च आलाय त्या संदर्भात अपडेट आलेले आहे. तर बघा, या योजनेमध्ये आतापर्यंत 2.46 कोटी महिला पात्र झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला शेवटचा डिसेंबर महिन्यात 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करून सर्व लाडक्या बहिणींचा शेवट गोड करण्यात आलेला आहे. बघा, सर्व महिलांना डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये आता जमा झालेले आहेत. आता बघा, सर्व महिलांची संक्रांतीचा जो सण आहे तो गोड होणार आहे. महिलांना आता संक्रांतीच्या सणाला सुद्धा पैसे येणार आहेत. तर या ठिकाणी बघा, आपल्या Mr.Random Marathi या यूट्यूब चॅनलवरती 42,000.4K subscribers या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत. सर्व महिलांना, सर्व आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर्सला तसेच चॅनलच्या सर्व व्ह्युअर्सला, जे आपले रेग्युलर व्हिडिओज पाहतात अशा सर्व व्ह्युअर्सला आपल्या चॅनलच्या माध्यमातून हॅपी न्यू इयर. तर या ठिकाणी बघा, 2024 मध्ये जे काही आपलं स्वप्न पाठीमागे राहिलं होतं किंवा पूर्ण होता होता राहिलं होतं त्यामध्ये बघा 42.4K आपली यूट्यूब फॅमिली पूर्ण झालेली आहे. आपलं जे टार्गेट होतं ते होतं 100K subscribers पूर्ण करण्याचं. आता बघा, 100K subscribers complete करण्यासाठी जवळपास आपल्याला 58K म्हणजे 58,000 अजून सबस्क्रायबरची या ठिकाणी गरज आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी जर सपोर्ट दाखवला तर हे टार्गेट आपले लवकरात लवकर पूर्ण होईल आणि 2025च्या या नवीन वर्षाच्या दिवशी नवीन वर्ष आपल्याला खूप चांगले जाईल. तसेच आपले जे स्वप्न आहे 100K सबस्क्रायबरचं ते सुद्धा लवकरात लवकर अचीव होईल. त्यामुळे सर्वांना हॅपी न्यू इयर आणि तुम्ही सर्वांनी सपोर्ट दाखवा आणि लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन अर्ज कसा करायचा, नवीन फॉर्म कसा भरायचा त्या संदर्भात आता अपडेट आलेले आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना नवीन अर्ज कसा भरायचा हा तो अर्ज आहे. पाठीमागच्या वेळी ज्या भरपूर महिलांनी अर्ज भरले होते, परंतु आता अशा सुद्धा काही महिला आहेत ज्यांना नवीन अर्ज करायचा आहे किंवा काही अशा मुली आहेत ज्यांचं आता 21 वय कंप्लीट झालेलं आहे आणि त्यांना सुद्धा लाडकी बहीण योजनेमधून लाभ मिळवायचा आहे. तर अशा मुलींनी किंवा महिलांनी आता अर्ज कसा करू शकतात त्या संदर्भात आता आपण अपडेट सांगणार आहोत. तर बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन नोंदणीबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकी घोषणापत्रात लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांच्या हप्ता 2100 रुपये वाढीव करू अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली होती. ठीक आहे. तर आता तुम्हाला 2100 रुपये कधी मिळतील त्या संदर्भात पण अपडेट आलेले आहे. तर बघा, महिलांना आता 2100 रुपये <clears throat> मार्चमध्ये होणारे अर्थसंकल्पात मांडण्यात येईल, त्यावेळी यावर सकारात्मक विचार केला जाईल. बघा, मार्चमध्ये जे अर्थसंकल्प होणार आहे त्यामध्ये वेळेस निर्णय होणार आहे, म्हणजे साधारणतः तुम्हाला एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये दिले जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी आतापर्यंत 2.5 कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांची या योजनेत नोंदणी झाली आहे. अद्याप नवीन नोंदणी या योजनेमध्ये सुरू करण्याचा निर्णय झालेला नाही. ज्या महिला पात्र ठरलेल त्यांना आतापर्यंत सन्मान निधी पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, ज्या ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत त्या महिलांना आता डिसेंबर महिन्यापर्यंतचा सन्मान निधी जमा झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, भरपूर दिवस झाले एक न्यूज व्हायरल होत आहे की लाडक्या बहिणींना स्कूटी मिळणार. खरंच तुम्हाला स्कूटी मिळणार आहे का? खरंच तुम्हाला 65,000 रुपये मिळणार आहेत का? आता आपण त्या संदर्भात अपडेट पाहणार आहोत.
तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये लाडकी बहीण स्कूटी योजना, लाडकी बहीण आटा चक्की योजना, लाडकी बहीण शिलाई मशीन योजना, खरंच या योजना आहेत का? तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्र झालेल्या महिलांना आता स्कूटी मिळणार आहे असा एक मेसेज सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तर या मेसेजची काय सत्यता आहे आता आपण ती पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा, या मेसेजमध्ये दिलेला आहे की लाडक्या बहिणींचे पात्र झालेल्या महिलांना आता सरकारतर्फे स्कूटी मिळणार आहे व त्यांना 65,000 रुपये पण मिळणार आहेत. तुम्ही या लिंकवर क्लिक करून स्कूटीसाठी अर्ज करू शकता असा मेसेज सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तर या मेसेजची सत्यता काय आहे ती आता आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर या ठिकाणी बघा, सर्व महिलांसाठी खूप मोठी सूचना आहे. लाडकी बहीण योजनेत पात्र झालेल्या महिलांना स्कूटी मिळणार आहे. या व्हायरल मेसेजची पडताळणी केल्यानंतर आम्हाला असे आढळले की हा मेसेज खोटा आहे, यामध्ये कोणतीही सत्यता नाही. बघा, तुम्हाला स्कूटी मिळणार नाही ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. तसेच बघा, सर्व महिलांसाठी या ठिकाणी सूचना आहे. तर ती सूचना अशी आहे की महिलांनी बघा, तुम्ही कोणत्याही चुकीच्या लिंकवर क्लिक करून आपले नुकसान करून घेऊ नका. हा मेसेज कोणत्याही सरकारतर्फे किंवा विभागातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेला नाही, म्हणून हा मेसेज चुकीचा आहे आणि खोटा आहे. ते ठीक आहे, सर्व महिलांसाठी सूचना. आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक मोठी खुशखबर आहे. तुम्हाला दर महिन्याला लाडकी बहीण योजनेमधून पैसे तर मिळणारच आहेत. तसेच बघा, लाडकी बहिणींना आता घरकुल सुद्धा जाहीर झालेला आहे, घरकुल सुद्धा मिळणार आहे. घरकुल लाभ जाहीर करण्यात आलेला आहे. भरपूर लाखो लाडक्या बहिणींना आता घरकुल मिळणार आहे. बघा, संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, लाडक्या बहिणीला मिळणार घरकुल योजनेचा लाभ, नक्की हे काय आहे आता आपण संपूर्ण अपडेट एका ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्र झालेल्या राज्यातील 2 कोटी 35 लाख महिलांसाठी केंद्र सरकारने आणखी एक मोठी, खूप मोठी घोषणा केली आहे. यामध्ये लाडक्या बहिणीला आता घरकुल योजनेच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. बघा, पंतप्रधान आवास योजनेसंदर्भात अपडेट या ठिकाणी आलेले आहे. तर बघा, 13 लाख पेक्षा जास्त घराचा लाभ मिळणार आहे. तसेच 20 लाख घरे महाराष्ट्र राज्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. बघा, म्हणजे 20 लाख महिलांना महाराष्ट्र राज्यामध्ये हा लाभ दिला जाणार आहे. 20 लाख लाडक्या बहिणींना घरकुल मिळणार आहे, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. तसेच बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवे लाभार्थ्यांची संख्या सुद्धा वाढलेली आहे. नवीन अर्ज करणाऱ्या महिलांची संख्या आता दिवसेंदिवस वाढत आहे. आता बघा, नवीन अर्ज करण्यासाठी सुद्धा तुम्हाला आता लवकरच त्या ठिकाणी अपडेट येणार आहे, फॉर्म भरता येणार आहेत नवीन अर्ज करणाऱ्या महिलांना. तर या ठिकाणी बघा, आकडेवारी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर ती अपडेट आता आपण जाणून घेऊया. ठीक आहे, तर बघा, या ठिकाणी ती अपडेट अशी आहे. अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या डिसेंबरमध्ये वाढली आहे. डिसेंबरमध्ये 2.46 कोटी लाडक्या बहिणींना 3689 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. लाभार्थींच्या संख्येमध्ये 12 लाखांची वाढ करण्यात आलेली आहे. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. ठीक आहे, बघा, 12 लाख नवीन महिलांना सुद्धा लाभ मिळालेला आहे. तसेच बघा, आधार सीडिंग नसलेले 12 लाख अर्ज डिसेंबरमध्ये मंजूर करण्यात आले असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. त्यामुळे यावेळी लाडक्या बहिणींची संख्या वाढली. जुलैपासून लागू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत बघा 21,600 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत.
ठीक आहे. त्यानंतर बघा, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या व्हिडिओचा मेन टॉपिक, आता तुम्हाला संक्रांतीला पैसे मिळणार आहेत, त्या संदर्भात आपण अपडेट पाहूया. तर बघा, लाडकी बहीण योजना जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता, आता तारीख तुम्हाला सांगतो. तर बघा, लाडकी बहीण योजना जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळेल? तर बघा, लाडकी बहीण योजनेत जानेवारी महिन्याचा हप्ता दुसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो, त्यामुळे महिलांना लवकरच हे पैसे मिळणार आहेत अशी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, मकर संक्रांतीचा सण आलेला आहे, त्यामुळे महिलांना हे पैसे मिळणार आहेत. संक्रांती आधी महिलांना 7वा हप्ता दिला जाऊ शकतो, त्यामुळे महिलांची यंदाची संक्रांत गोड होणार आहे. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती आतापर्यंत समोर आलेली नाही, ही गोष्ट सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. तसेच या ठिकाणी बघा, महिलांना लवकर 2100 रुपये मिळणार आहेत. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर या योजनेबाबत तरतूद केली जाईल, त्यानंतर महिलांना 2100 रुपये जमा केले जाणार आहेत. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. तसेच बघा, ज्या महिलांचे आधार कार्ड बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच पैसे मिळणार आहे. आधार कार्ड आणि बँक अकाउंट सीडिंग नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर आधार आणि बँक अकाउंट लिंक करून घ्या, तरच तुम्हाला जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता मिळणार आहे. बघा, आता मकर संक्रांत 14 तारखेला आहे, त्या मकर संक्रांतीच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे.